उंची आहे ते आपल्याला इथे घ्यायची. आपल्या ब्लाऊजचं जे माप आहे ते उंची आहे आपल्याला अकरा इंच, छाती चोवीस इंच आणि कमर आहे वीस इंच, असं हे माप आहे. तर त्यावरून आपल्याला सहा ते सात वर्षाच्या मुलीचे ब्लाऊज कटिंग करायचे आहे. आता आपण इथे पहिलं हे बघा अर्धा मीटर अस्तर घेतलंय. हे अर्धा मीटर अस्तर आपल्याला असं डबल फोल्ड मध्ये करून घ्यायचं. ते पहा, मागचा आणि पुढचा दोन्ही भाग आपण एकत्रच काढणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, त्यामुळे आपण हे डबल टाकलेलं आहे. उंची जी काही असेल त्यामध्ये एक इंच ऍड करून आपल्याला उंची टाकायची. इथे बारा इंच उंची टाकू. अकरा इंच उंची रेडी आहे, तर आपण इथे बारा इंच उंची टाकून घ्यायची ब्लाऊजची. आता इथे चोवीस इंच छाती आहे, तर त्यासाठी आपल्याला साडेचार इंच शोल्डर घ्यायचंय आणि मुंडा जो आहे तो सुद्धा आपल्याला इथे पावणे पाच इंच घ्यायचा आहे. आता इकडनं सुद्धा चेक करून घ्यायचं साडेचार इंच आले का, आणि अशा पद्धतीने मार्किंग करून त्यानंतर आपल्याला छोट्या मुलीचं ब्लाऊज शिवत असताना दोन्ही भाग एकत्र कट करण्याचं कारण म्हणजे आपल्याला त्यामध्ये एवढं टक्स वगैरे घेण्याची काही जास्त गरज असते, त्यामुळे दोन्ही भाग आपण एकत्रच कट करू शकतो. तर इथे थोडासा गोलाकार देऊन घ्यायचा, इथे माप नाही घेतलं तरी चालेल, फक्त असा गोलाकार देऊन घ्यायचा, मुंड्याला शेप देऊन घ्यायचा. त्यानंतर आपल्याला छातीचं माप टाकायचंय, चोवीस इंचाचा चौथा सहा इंच आणि हे दीड पावणे दोन इंचाचं मार्जिन मी जेवढं आपल्या घडीमध्ये बसते पावणे दोन इंच तेवढं ठेवलेलं आहे. कारण आता लहान मुलींना परत थोड्या दिवसांनी ब्लाऊज टाईट होतं तर ते ऍडजस्ट करू शकतात, कारण हाईट मध्ये आपण जास्त घेतलंय. थोडंसं हाईट अकरा इंच जर ठेवली सहा ते सात वर्ष मुलीसाठी तर तुम्हाला बरेच दिवस ब्लाऊज हा घालण्यास येईल. हे कमर वीस इंच आपली, तर वीसचा चौथा पाच इंच, एक इंच टक्स आणि हे दीड इंचाचं मार्जिन, अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचा. त्यानंतर पुढे पावणे दोन इंचावरती आपल्याला गळ्याची रुंदी टाकायची आहे, गळा रुंदी जी आहे ती. आणि आता काय करायचं, हे बघा हे आपलं एवढं मार्जिन आलेलं आहे आपल्या ब्लाऊजसाठी. तर आता याची आपण अगोदर कटिंग करून घ्या, त्यानंतर आपल्याला गळे कट करायचे, कारण पाठीमागचा आणि पुढचा हा वेगवेगळा गळा आहे. आपण पुढचा जो गळा आहे तो पानगळा शिवणार आहोत आणि पाठीमागचा आहे तो boat neck मध्ये आपण याचा पॅटर्न तयार करणार आहोत.
सिंपल हेच माप वापरून तुम्ही सिंपल सुद्धा कट करू शकता. तर आपल्याला हे फ्रंटसाठी कोणताही एक भाग घेऊ शकता तुम्ही, हे घ्यायचं असंच काही नाही, कोणताही एक भाग घेऊ शकता. आणि तिथे आपल्याला आता इथे फ्रंटचं ते जे तिकडे पावणे दोन इंच टाकलं होतं तीच इथे गळा रुंदी टाकायची. पुढचा गळा तो पावणे पाच घ्यायचा आपल्याला इथे पण, आणि इथे सुद्धा पावणे दोन इंच गळा रुंदी घेऊन ते पान आकाराचा गळा आपण इथे तयार करून घ्यायचा आहे. सिंपल असं एकदम सोपी पद्धत तुम्हाला दाखवली. जरी तुम्ही पहिल्यांदा जरी हा ब्लाऊज ट्राय केला तर शंभर टक्के खूप सुंदर बसणार आहे हा ब्लाऊज. आता इथे बॅकला आपण गळ्याला डिझाईन बनवायची आहे, तर त्यासाठी इथे पावणे दोन इंच जी गळा रुंदी घेतली ती घ्यायची आणि तिथून गळ्याची उंची टाकायची आपल्याला. इथे आपण साडेआठ इंच गळा घेणार आहोत. साडेआठ मध्ये वरचा अडीच इंचामध्ये आपण वरचा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला खाली boat neck, back boat neck नाही शिवणार आपण. इथे तुम्ही असं पद्धतीने पान गोल कोणताही गळा शिवू शकता. तर इथे मी इथे गोलच आकार देणार आहे आणि खाली एक ड्रॉपचा शेप काढणार आहे असं. आणि इथे आपण नॉट लावणार आहोत. छोट्या मुलींना सुद्धा हे असे डिझाईनचे गळे स्टिच केले तर खूप सुंदर दिसतात. ब्लाऊज शिवल्यानंतर तुम्हाला ते समजेल. तर पहा ड्रॉपचा शेप जो आहे तो पण इथे काढून घेतला आणि अशा पद्धतीचा आपला गळा इथे तयार झालेला आहे. पहा असं. आता आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. याला आपण फुगा बाही शिवणार आहोत. मोठा जो पफ असतो ती फुगा बाही. तर लहान मुलींची जेव्हा आपण फुगा बाही शिवायची असते तर एकदम सोपी पद्धत तुम्हाला सांगते. जेवढी आपल्याला बाहीची उंची ठेवायची त्याच्या त्यामध्ये फक्त एक इंच आपल्याला वाढवून घ्यायचं.
एक इंच वाढवायचं. छातीचा चौथा जो काही टाकलाय त्याचं माप इथे टाकून घ्यायचं. तर आपण सहा इंच टाकले तर ते सहा इथे टाकून घ्यायचं आणि सरळ लाईन अशी खेचायची. त्यानंतर आपल्याला तिथून आपल्याला अडीच इंचावरती उतरवायची बाही. लॉंग बाही जरी असली तरी अडीच इंचावरतीच आपल्याला उतरवून घ्यायची आहे, छोटं माप आहे त्यामुळे. आता पुढे फुगा बाही असल्यामुळे याला काही उतार वगैरे देण्याची गरज नाही. जसं आपलं बाहीचा आकार आहे तो फक्त देऊन घ्यायचा. दंडघेर इथे टाकून घ्यायचा. साडेतीन दंडघेर आहे. नॉर्मली तीन साडेतीन पावणे चार जर तुम्ही सहा ते सात वर्षाच्या मुलीसाठी जर शिवणार असाल तर अशाच पद्धतीचं माप असणार आहे. त्यामुळे तुम्ही असंच माप शिवून अंदाजे तुम्ही अल्टर करून सुद्धा कोणालाही साडी वयाच्या मानाने तुम्ही देऊ शकता. परंतु जर तुम्हाला खूपच तब्येतीमध्ये आपल्या डिफरन्स असतात, काही मुली खूप जाड असतात, काही किंवा काही खूप लोकडे असतात, तर तेव्हा फक्त आपल्याला त्यामध्ये थोडेफार चेंजेस करावे लागतात मापामध्ये. जर तुम्हाला तुमचं माप कोणतं वेगळं जरा असेल आणि ते समजत नसेल कसं शिवावतं तर मला कमेंटमध्ये तुमचं माप लिहून पाठवा, मी तुम्हाला त्याचा रिप्लाय देईन की कशा पद्धतीने तुम्हाला त्याचं कटिंग करायचं आहे. आता हा आपला काठ असणार आहे, तर एवढा काठ आपला खाली येणार आहे. हा अडीच इंचाचा काठ आहे, म्हणजे इथे आपण अडीच इंच घेऊया आणि वरती फुगा येणार आहे. अडीच इंच आपण कट करून घ्यायचा. खालचे जो बेल्ट आहे तो आपला अडीच इंचाचा होणार आहे. अशा पद्धतीने हे बाहीचं कटिंग झालं. आता आपण मेन कपड्यावरती कटिंग करून घेऊया. इथे पहा, आपण ही नऊवारी साडी शिवलेली आहे. त्यातून आता जुन्या साडीपासून आपण ही साडी शिवली, म्हणजेच या साडीवरती साडीतल्याच कपड्यातून आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे. तर बॅकला काट असेल तर ब्लाऊज सुंदर दिसतो, तर त्यासाठी मी इथे काटावरतीच ठेवून हे असं कट केले. थोडंसं एक्स्ट्रा कपडा ठेवूनच मी इथे कटिंग केलेले आहे. तर हा बॅक पार्ट कट झाला. तर आपल्याला फ्रंट सुद्धा कट करून घ्यायचा तशाच पद्धतीने.
याचं स्टिचिंग आपण जसे ब्लाऊज शिवतो त्याच पद्धतीने याचं स्टिचिंग सुद्धा करायचं आहे. फक्त स्टिचिंग करत असताना एक काळजी इथे घ्यायची, जे टक्स आपण पाठीला देतो तेव्हाच आपल्याला कमरेत सॉरी पुढे खाली पण एक टक्स द्यायचा आणि त्याचबरोबर हे मुंड्यामध्ये पण आपल्याला एक टक्स देऊन घ्यायचा. त्यामुळे एक गोष्ट होते ती म्हणजे मुलींचे ब्लाऊज घातल्यानंतर काखेत घोळ येतो, बाकी सर्व बरोबर बसतात परंतु काखेत घोळ येतो, तर तेव्हा आपल्याला ही ट्रिक वापरायची म्हणजे आपल्या काखेत घोळ येणार नाही. तर हा कट काट कट करून झाला आपला दोन काठ असे खाली पफच्या खाली लावण्यासाठी. तर त्यानंतर पुढे आपल्याला बाहीची कटिंग करायची. डबल घडी घालून घ्यायची एकाच वेळेस आपल्याला दोन्हीही बाह्या काढण्यासाठी अशी डबल घडी घालून घेतली मी. हे अशी बाही फोल्ड करून घ्यायची, डबल घडी करून बाही अशी फोल्ड करून घ्यायची. त्यानंतर जी बाही होती ती अशी पुढे ठेवून घ्यायची. ही बाही ठेवल्यानंतर या बाजूला आपला जवळजवळ सहा पाच सहा इंच कपडा राहिला पाहिजे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर जसं आहे तसंच मार्किंग करून घ्यायचं. तुम्हाला जर यामध्ये अजून काही समजलं नसेल तर कमेंट करा. इथे बघा थोडासा वरतून मी आकार दिलाय पफ छान येण्यासाठी. ही ट्रिक तुम्ही आपल्या मोठ्यांच्या सुद्धा बाहीला वापरू शकता. जेवढा आपण अस्तर कट केले त्याच्यापेक्षा एक इंचभर जर पफ जिकडे भाग वाढवला त्या भागामध्ये तुम्ही वाढवला तर खूप छान पफ येतो. इथे पहा, आता ही बाही आपली कट झाली. आता इथे आणि पुढे दोन्ही बाजूला कट देऊन घ्यायचा. आता ही ही जी घडी आहे ती मी कशी टाकली आहे, अशी डबल करून टाकली होती आणि नंतर फोल्ड केली ती. तुम्हाला जर असं समजत नसेल तर तुम्ही डायरेक्ट उभ्या कपड्यावरती अशी घडी सुद्धा टाकू शकता. ते पहा अशी, त्यानंतर असे असे भाग वेगवेगळे करून घ्यायचे. झालं आपलं बाहीचं कटिंग झालेलं आहे आणि अशा पद्धतीने आपलं सर्वच ब्लाऊजचं कटिंग हे झालेलं आहे. जर तुम्हाला स्टिचिंग पाहायचं असेल तर कमेंट करा, त्या पद्धतीने मी तुम्हाला या ब्लाऊजचं स्टिचिंग सुद्धा दाखवेन.